AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गोकुळाष्टमीच्या रात्री शिर्डी शहरात एक धक्कादायक घटना घडली. जुन्या भांडणाच्या कारणावरून झालेल्या वादातून एका 18 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे शिर्डीतील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शहरात चिंतेचं वातावरण आहे. शनिवार 17 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:30च्या सुमारास नगर मनमाड रोडवरील जैन मंदिरासमोर ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साई सुनील कुमावत 19 आणि शुभम सुरेश गायकवाड वय 18 या दोघांनी त्यांचा मित्र असलेला सानू कुमार ठाकूर वय 18 राहणार श्रीरामनगर शिर्डी त्याच्यावर धारदार चाकून हल्ला केला. या सानू कुमार गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. उपविभागीय अधिकारी शिरीष वामने आणि पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या पथकानं सानू कुमारला तात्काळ न्यायालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. AVP news प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
आरोपी ताब्यात आहेत का आणि कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
काल रात्री शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिर्डी गावामध्ये नगर मनमाड हायवेवर साधारणपणे रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान एक खुनाची घटना दाखल झालेली आहे. आपल्या शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा रजिस्टर नंबर 812/2025 कलम 103 BNSनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये एक थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील जो मृतक आहे त्याचं नाव सानुकुमार ठाकूर, वय 18 18.5 वर्ष आहे. या मृतकने या हायवेवरीलच एका हॉटेलमधून त्याच्या मित्राला त्या ठिकाणी बोलावलं होतं हायवेवर आणि त्यांच्यात पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून त्याचे ते मित्र आहेत जे या घटनेतील आरोपी आहेत, ते आरोपी आणि हा मृतक मुलगा यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधूनच पुढे त्याचं मोठ्या भांडणामध्ये पर्यवसान झालं आणि यातील जे दोघंही आरोपी आहेत त्या दोघंही आरोपींनी त्या मृतकला चाकूने भोसकून ठार केलेला आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
मोटिव्ह काही समोर आला का? फक्त जुन्या वादातून झालं?
हे पूर्वी यातील जे आरोपी आहे साई सुनील कुमावत वय 19 वर्ष आणि शुभम सुरेश गायकवाड हाही 19 वर्षाचा आहे, दोघंही शिर्डीतीलच आहे. यांच्यात आणि मृतकमध्ये ओळख आहे आणि पूर्वी त्यांचे काही कारणावरून आपसामध्ये वैमनस्य झालेलं आहे किंवा भांडण झालेले होते. त्याबाबत आणखी सविस्तर तपास आपण करत आहोत, परंतु प्राथमिक तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की यांच्यात पूर्वी काही कारणांवरून वादविवाद होते किंवा भांडणं झालेली होती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.